पंढरपुरातील चंद्रभागा नदीतून भर दिवसा बेसुमार वाळू उपसा सुरू आहे. मात्र अशा अवैध वाळू उपशाकडे महसूल प्रशासन बघ्याची भूमिका घेताना दिसत आहे. मागील काही दिवसामध्ये महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून कारवाई केल्याच्या बातम्या आपण पाहतोय, मात्र या केवळ दाखवण्यासाठीच असल्याचं दिसून येत आहे. चंद्रभागेच्या दोन्ही बाजूनं रात्रंदिवस अवैध वाळू उपसा सुरू आहे. तुम्ही हा जो व्हिडिओ पाहताय हा व्हिडिओ आज सकाळचा असून कौठाळी, शिरढोण, इसबावी आणि पाणीपुरवठा परिसरातून बेसुमार वाळू उपसा सुरू आहे. अनेक होड्यातून असा वाळू उपसा रात्रंदिवस सुरू आहे. मात्र महसूल विभाग यावर कारवाई करत नाही, तर जे वाळू माफिया हप्ते देत नाही अशा लोकांवर कारवाई करत असल्याचं समजतं. त्याचबरोबर महसूल आणि पोलीस कारवाई करताना केवळ वाहनावरच कारवाई करत असल्याचं दिसतंय. वास्तविक अशा वाहनांना नंबर नसतात तर ही वाहने स्क्रॅप असल्यानं याची मालकी दिसून येत नाही. या अवैध वाळू उपशामध्ये महसूलचे अनेक लोक सहभागी असून त्यांच्या सोबतीला त्या त्या गावाचे पोलीस पाटील सुद्धा सहभागी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कुंपणच शेत खात आहे हे नक्की.